करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, जिथं लोक आपली वाट पाहत असतात किंवा आपले नातेवाईक किंवा आपले मित्रमंडळी जिथे आपल्याला बोलावतात तिथेच आपण गेलो पाहिजे. बघा, प्रत्यक्षात का भाग द्यावा लागला. काही लोक कितीतरी प्रकारे खोटं बोलत असतात. समर्थ म्हणाले, का आपण बोलावं, का दुसऱ्यांना दोष द्यावा? कारण आपण किती देह खोटं बोलत असतो हे आपल्यालाच माहीत असतं. त्यांना वाटतं की समोरच्या व्यक्तीला काहीच कळत नाही. आता का भाग द्यावा लागला? समोरची व्यक्ती खोटं बोलत आहे की खरं बोलत आहे हे कसं कळेल? ज्यावेळी एखादी व्यक्ती आपल्याला सांगत असते त्यावेळी आपण प्रत्यक्ष ऐकत असतो. ऐकणं खरं पाहायला गेलं तर ऐकणं सर्वात मोठं काम आहे. कारण का, जर आपण ऐकून घेतलं नाही आणि नुसतं बोलायला सुरुवात केली तर त्याचा अर्थ आपल्याला काही कळणार नाही. ज्याप्रमाणे शांत राहणं खोटं बोलण्यापेक्षा चांगलं असतं. विचार कर, आपल्याला कोणी एखाद्या ठिकाणी बोलवलेलं आहे, खरंच त्या व्यक्तीचं काहीतरी काम आहे आणि त्या व्यक्तीने आपल्याला बघा एखादा बसस्टॉप असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल किंवा एखादं बघा गार्डन असेल किंवा एखादं मंदिर असेल, त्या ठिकाणी आपल्याला बोलवलं. आपण काय विचार करू? त्या व्यक्तीने तिथे बोलवलं ना, आपल्या मनामध्ये प्रश्न काय उभा राहिला? अरे, त्या व्यक्तीला घरापासून ते मंदिर असेल किंवा ते गार्डन असेल, तो परिसर त्याला जवळपास आहे म्हणून त्याने तिथे बोलवलं. मग आपण त्याला काय करूया, फोन करून इथं बोलवूया की मलासुद्धा जवळ पडेल. आपण असं विचार करतो ना, तिकडे जाण्यापेक्षा त्याला इकडे बोलवूया कारण त्याचं काम आहे. आपण आपल्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उभे करत असतो, परंतु आपण तिथे नक्कीच गेलं पाहिजे.
आणि कुठल्याही मनामध्ये बघा संशय न बाळगता, चिंता न करता तिथे जाणं खूप गरजेचं आहे, परंतु शांत पद्धतीने. खोटं बोलण्यापेक्षा समर्थ म्हणाले खरं बोल, कारण काहीच प्राप्त होणार नाही खोटं बोलल्यावर. समोरची व्यक्ती समजदार आहे आणि समजदार व्यक्तीसोबत केलेली काही वेळ चर्चा ही हजारो पुस्तकं वाचण्यापेक्षा श्रेष्ठ ठरते. समोरची व्यक्ती बघा जी बोलत आहे ती जाणून बुजून बघा प्रत्यक्षपणे आपल्याला बोलत आहे, कारण ती व्यक्ती समजदार आहे. आणि आपल्याला काय वाटतं, अरे मला इथं बोलून काय प्रवचन ऐकायला बोलवलं आहे का? परंतु त्या व्यक्तीमध्ये जी बोलत आहे त्यामध्ये काहीतरी तथ्य आहे, बरोबर की नाही? जी व्यक्ती बोलत आहे ती व्यक्ती सत्यवानाने बोलत आहे. परंतु आपण काय विचार करतो, आता आपल्याला खरंच कंटाळा आला, आपण काय विचार करतो, आपण समुद्रकिनारी जाऊया. करतो की नाही प्लॅन? घरातली मंडळीसुद्धा खुश होतात, कारण का समुद्रकिनारी जायचं आहे. परंतु आपल्या घरामध्ये आनंदाचं वातावरण बघा प्रत्यक्षात जेव्हा नसतं ना, आणि तेव्हा आपण जर विचारलं ना सर्वांना, चला आज मंदिराच्या ठिकाणी जाऊया, बघा काही लोक लगेच आपल्या घरामध्ये विरोध करणारे असतील, कारण का काही लोकांना आवडत नाही. समर्थ म्हणाले कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. भाग आपण आपल्याजवळ ठेवायचा आहे, यामध्ये आपण स्वतःला पाहिलं पाहिजे, पाहावे आपणासी आपण. दुसऱ्यांचा विचार करत बसायचा नाही आहे. आपल्याला समाधान कुठे प्राप्त होतं, तर मंदिराच्या ठिकाणी गेल्यावर मन प्रसन्न होतं, समुद्रकिनारी गेलो की मन प्रसन्न होतं. परंतु आधीच टेन्शनमध्ये आहे, आधीच संशयामध्ये आहेत, आधीच बघा प्रत्यक्षात भ्रमामध्ये आहे. आणि जर आपल्याला कुठल्या रेल्वे स्टेशनवर जर सोडलं किंवा बघा प्रत्यक्षपणे जर बस स्टॉपवर तिथं ठेवलं, आपला देह बघा शांत राहील का? नाही राहणार. मन चंचल आहे. परंतु आपल्याला तिथेच जायचं आहे जिथे आपलं मन प्रसन्न होईल. आता त्या व्यक्तीने आपल्याला तिथे बोलवले ना, याचं कारण म्हणजे काय, आपल्या मनाला प्रसन्न होण्यासाठी, आपला देह प्रसन्न होण्यासाठी. कारण बघा, आपण पुस्तकं वाचतो, बरोबर आहे. अनेकांची पुस्तकं आपण वाचत गेलो की नाही, परंतु त्या पुस्तकांमध्ये प्रत्येकांची जीवनकथा मांडली गेलेली आहे. जीवनामध्ये त्या व्यक्तीने काय केलेलं आहे, त्या व्यक्तीची पूर्ण जीवनगाथा बघा प्रत्यक्षपणे, त्याचं रहस्य काय, त्याचं महत्त्व काय, हे आपण वाचत असतो. आपली पुस्तकं केव्हा येतील हो? काहीतरी आपण चांगलं करू तेव्हाच ना. आपल्यालाच कोणी विचारत नाही तर आपल्या पुस्तकांना कोण विचारेल हो? विचार करा. आपलं पुस्तक हे आपलं शरीर आहे आणि त्यामध्ये असणारे धडे, कविता म्हणजे आपले विचार आहे. समर्थ म्हणाले, नातं असो, प्रेम असो किंवा मैत्री, सगळीकडेच पाहायला मिळते, पण परिपूर्ण तिथंच असतं जिथं त्यांना आदर आणि आपुलकी मिळत असते. नुसती मैत्री असून फायद्याचं नाही आहे, नातं असून उपयोगाचं नाही आहे. त्या नात्यांमध्ये आपुलकी आणि आदर असणं गरजेचं आहे. जर आपुलकी आणि आदरच नसेल, नात्यांना कोण विचारते हो? अहो, दिवाळीचा सण आला आहे आणि दिवाळीच्या सणामध्ये जर आपण नात्यांना विचारलं नाही, त्यांना शुभेच्छा दिल्या नाही किंवा त्यांच्याकडून आपल्याला शुभेच्छा आल्या नाही किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या व्यक्तींना जर त्यांनी विचारलं नाही, मग नाते कोण, नाते कुठले, मित्रमैत्रिणी कोण? म्हणजे याबद्दल आपण काय विचार करू? घरातले नको पण बाहेरचे परवडले, आपण असं विचार करतो ना. घरातले लोक कोणी विचारत नाही, परंतु बाहेरचे लोक मला जास्त आदर करत असतात. बघा, आपण असं विचार करतो, परंतु आपण परिपूर्ण तयार व्हायचं आहे. झाडावर बघा, प्रत्यक्ष पाहायला गेलो ना, कच्ची कैरी असती बघा, कच्चा आंबा, तो पिकेपर्यंत आपण वाट पाहतो की या झाडावर जेव्हा तो परिपक्व होईल तेव्हाच मी काढेन. परंतु त्याच्या अगोदर, तो पिकायच्या अगोदर दुसरा कोणी येतो आणि घेऊनसुद्धा जातो. मनामध्ये राग, कारण का एवढे दिवस आपण तो पाहत आलेलो आहोत. कच्ची कैरी होती, छोटा आंबा होता बघा, बिटकी आंबा, तो आता मोठा मोठा होत गेलेला आहे आणि आज प्रत्यक्षपणे नेलं. म्हणजे परक्या माणसानं आपल्या माणसाला दुखावलं तर आपलं माणूस परकं व्हायला वेळ लागत नसतो, बरोबर की नाही? दुसऱ्या माणूस आला, त्याने काय केलं, आपलं मन दुखावलं आणि आता आपला माणूस परकं व्हायला वेळ लागत नसतो. मग बोलण्या बोलण्यामध्ये वाद निर्माण होतात ना, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षात भाग का दिलेला आहे? समर्थ म्हणाले, माणसाच्या अंगी कला असाव्यात, पण माणूस प्रत्यक्षपणे त्या कला अंगी जोपासला गेले पाहिजेत.
दुसऱ्याकडे किती आहे याचा विचार करण्यापेक्षा आहे ना, आपल्याकडे जे आहे ना त्याचा आनंद घेता आला पाहिजे. पण दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये बघा अशा प्रकारे डोकावून पाहतो ना की आपल्याला काहीच प्राप्त झालेलं नाही आहे. फक्त आपण तुलना करत असतो की त्याच्या घरामध्ये एवढं कसं काय येतं, माझ्या घरामध्ये का नाही येत, त्याच्याकडे एवढं ऐश्वर संपन्न आहे, माझ्याकडे काहीच संपत्ती नाही आहे. आपण विचार करतो. परंतु समर्थ म्हणाले, दुसऱ्याकडे किती आहे तुलना करू नकोस, आपल्याकडे किती आहे ना याचा विचार कर आणि जे आहे ना त्याचा वापर करता आला पाहिजे. आपल्याकडे सुद्धा पैसे आहेत, परंतु पैशाने पैसा बघा प्रत्यक्ष कसा उपयोगी होईल, बरोबर की नाही. जीवनामध्ये जर आपला पैसा व्यसनामध्ये बघा प्रत्यक्ष व्यसनामध्ये जर जात असेल, वाईट विचारांमध्ये, वाईट संगतीमध्ये जर जात असेल तो उपयोग काय त्या पैशांचा. आणि त्यांचा पैसा बघा उत्तम रीतीने काय केलेली आहे, बचत केलेली आहे आणि त्या बचतीमधून काही खर्च करत आहेत आणि काही पैसे बघा प्रत्यक्षपणे शिल्लक राहिलेले आहेत. परंतु आपण काय विचार करतो, आलेला पैसा ना उद्याचं उद्या बघू, आजचं बघा, आपण असा विचार करतो. परंतु बरोबर आहे, पैसा कोणीही घेऊन जाणार नाही आहे, परंतु पैसा ही काळाची गरज आहे, कारण पैशाने सर्व काही विकत घेता येतं ना, बरोबर की नाही. परंतु ज्याप्रमाणे आपण विचार करतो, दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आपण डोकावण्यापेक्षा स्वतःचा तेवढाच विचार केला गेला पाहिजे की प्रत्यक्षात आपल्याकडे जी वस्तू आहे ती आपल्याकडून लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. कारण दुसऱ्यांच्या घरामध्ये आपण जेव्हा कडी वाजवतो ना की एक कप साखर द्या किंवा बघा प्रत्यक्ष काही वस्तू मागायला जातो, परंतु आपल्याकडे कधी कोणी आलं की आपण त्यांना विरोध करतो, असूनसुद्धा देत नाही. म्हणजे आपली भूमिका काय आहे बघा, घेणारी आहे, देणारी नाही आहे. समर्थ म्हणाले आपल्या दारी आलाय, नक्कीच दिलं पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही द्याल ना तेव्हा तुम्हाला मिळेल हो. जेव्हा तुम्ही बचत कराल, सेविंग कराल, तेव्हाच तुम्हाला प्राप्त होईल ना. जर तुम्ही बघा एखाद्या बँकेमध्ये किंवा एखाद्या कुठे इन्व्हेस्ट करत असाल, जर तुम्ही तिथे इन्व्हेस्ट केली तर तुम्हाला त्याचं काय होणार आहे, नफा मिळणार आहे. परंतु इन्व्हेस्टच केली नाही आहे, फक्त आपण काय विचार करतो, अरे इथे मला डबल पैसे कसे मिळतील, विचार आहेत, परंतु जर इन्व्हेस्ट केली नाही तर उपयोग काय. समर्थ म्हणाले मग आनंद कशामध्ये आहे, तर आनंद शोधण्यासाठी आपण तिथे प्रामुख्याने उभं राहता आलं पाहिजे आणि स्वतःहून अनुभव घेता आला पाहिजे.
ज्याप्रमाणे विचार का महत्त्वाचे आहेत, समर्थ म्हणाले, कारण प्रत्येकजण विचार करत असतो, चांगला विचार करतो, वाईट विचार करतो, परंतु मनुष्यदेह माणसाला माणसापासून दूर करणारी पहिली गोष्ट म्हणजे जीभ आणि दुसरी गोष्ट म्हणजे पैसा. आपली जीभ ही उत्तमाची असली पाहिजे, कारण का जिभेमुळेच बघा प्रत्यक्षपणे आपल्या त्या जिभेवर येणारे शब्द हे उत्तमाचे असले पाहिजे. मग तसंच आपल्या जिभेवर बघा प्रत्यक्षपणे खडीसाखर म्हणजे साखरेचा खडा आणि डोक्यावर उत्तम प्रकारे बर्फ असणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे मोठी माणसं असतात बघा, आपल्यापेक्षा वयाने मानाने असतात, त्यांचा आदर राखणं खूप गरजेचं आहे. कुठेही आपण बघा प्रत्यक्ष लाचार होऊन जायचं नाही आहे. आपली किंमत ही आपल्याला स्वतःला ठरवावी लागते, नाहीतर आपल्याला बघा कोणीही कवडीची किंमत देणार नाही. ज्याप्रमाणे आपण केलेल्या प्रत्येक चुकीचं लोक स्पष्टीकरण देतात, परंतु आपण काय म्हणतो, अरे मी कुठे चुकलोच नाही, हे आपण ठरवत असतो. म्हणून समर्थ म्हणाले, लोकांनी ठरवण्यापेक्षा आहे ना, जिथे आपल्याला उत्तम मार्ग मिळेल ना, त्या मार्गावर आपल्याला तिथे जाणं गरजेचंच आहे. जय जय रघुवीर समर्थ.